श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत, हीच स्वामीचरणी पर प्रार्थना. प्रत्येक घरामध्ये छोटं नाही तर मोठं असं देवघर असतं. असं कोणतंच घर नाही की जिथे ज्या घरामध्ये देवघर नाही. आपण सकाळी रोज उठलं, आंघोळ झाली म्हणजे स्नान झाले की आधी देवाची पूजा करत असतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की देवपूजा करताना आपल्याला दारं खिडक्या उघडायच्या आहेत, त्याने आपली घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरात येण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर रोज आपण देवांना नैवेद्य दाखवत असतो. नैवेद्य दाखवल्यावर पाण्याचा भरलेला छोटासा तांब्या आपण देवासाठी ठेवत असतो. तुम्ही जर ठेवत नसाल तर आजपासून ठेवायला सुरुवात करा, कारण त्याचे खूप फायदे आपल्या जीवनामध्ये होत असतात. जसं आपण जेवण केल्यावर आपल्याला पाण्याची गरज असते, तशीच देवाला देखील नैवेद्य खाल्ल्यानंतर पाणी पिण्याची गरज असते. किंवा असे म्हटले जाते की आपल्याला जशी तहान लागते तशी देवाला तहान लागते, म्हणून आपण छोटासा पाण्याने भरलेला तांब्या देवघरामध्ये ठेवत असतो. किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की आपण ठेवत नाही आणि कुणाच्या तरी देवघरातला बघतो की तिने किंवा त्यांनी तांब्या ठेवला आहे छोटासा पाण्याचा भरून, आणि मग त्यामुळं चला आपण पण ठेवा, उगं ठेवायचं म्हणून आपण ते तांब्या ठेवतो. त्यामागचं कारण काय, त्याचा त्या तांब्या ठेवण्याने आपल्या जीवनावर काय परिणाम होतो हे आपल्याला काहीही माहीत नसतं. उगं करायचं म्हणून करतो. परंतु आज मी ह्या व्हिडिओमध्ये त्या पाणी ठेवल्याने देवघरात काय फायदे होतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. मग जेव्हा तुम्हाला माहीत होईल तेव्हा आपण कोणी कोणताही व्यक्ती असो, जेव्हा त्यामागचं कारण फायदे माहिती असतील तेव्हाच ती गोष्ट आपण काय करत असतो, मनातून करत असतो. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे, देवघरात तांब्या छोटा तांब्याभर छोट्या तांब्याभर पाणी का भरून ठेवायचं, त्यामागचे काय रिझन आहेत, म्हणजेच काय कारण आहेत, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर एकची गोष्ट म्हणजे खेडेगावात वास्तुशास्त्रानुसार घर बनवणे शक्य आहे, कारण खेडेगावात भरपूर अशी घर बांधण्यासाठी जागा असते. परंतु शहरामध्ये सगळ्यांनाच जमिनीवर घर असतं असं नाही. बरेचसे असे ताई दादा आहेत की सगळेजण बरेचसे लोक काय कुठे राहतात, फ्लॅट सिस्टीममध्ये. मग सगळेच फ्लॅट वास्तुशास्त्रानुसार बनवलेले असतात असेही नाही. मग काय होतं, वास्तुशास्त्रानुसार फ्लॅट नसेल किंवा आपलं घर नसेल तर त्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. जेव्हा आपण देवघरामध्ये तो छोटासा पाणी भरलेला तांब्या ठेवत असतो तेव्हा वास्तुदोष घरात निर्माण झालेला आहे. हे जे तांब्यातील पाणी आहे कुठल्याही पाण्यामध्ये खेचून घेण्याची ताकद असते. जेव्हा आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो ते जे तांब्यातील पाणी आहे तो वास्तुदोष खेचून घेतो आणि आपल्या घरातील वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. नंबर दोन दोनची गोष्टमध्ये आपल्या घरामध्ये नाना तऱ्हेचे लोक येत असतात रोज.
सगळेच लोक आपल्याबद्दल चांगलंच व चिंततील किंवा आपलं चांगले आपल्याबद्दल चांगलेच विचार करतील असं नाही. कुणी आपल्याबद्दल वाईट विचार करतं तर कुणी चांगला विचार करतं. चांगला विचार केला तर छानच, परंतु घरात येणारे लोक जर आपल्याबद्दल वाईट विचार करत असतील तर हे वाईट विचार देखील खेचून घेण्याचं पाणी हे आपल्या देवघरातील छोटासा तांब्या जो आहे त्याच्यातलं पाणी जे आहे ते करत असतं. त्यामुळं आपल्या त्यांनी जरी आपल्याबद्दल वाईट विचार केले तरी त्याचा परिणाम आपल्यावर होत नाही. नंतर नंबर तीनची गोष्ट म्हणजे आपण रोज देवपूजा झाल्यानंतर पूजा पूजा झाल्यानंतर मंत्र जप आरती करत असतो. पण बऱ्याच वेळेस असं होतं की आपण जप करत असताना आपण शरीराने देवासमोर बसलेलो असतो, पण मन आपलं इकडं तिकडं भटकत असतं. म्हणजे आपलं मन अस्थिर असतं, मन खूप काही असं बाहेरचाच विचार करत असतं. त्यामुळे त्या अस्थिर मनाला स्थिर करण्याचं काम देखील ह्या छोट्या तांब्यातील पाणी करत असतं. म्हणून ताई दादांनो माझी अशी विनंती आहे, जर तुम्ही देवघरात आतापर्यंत पाणी ठेवलेलं नसेल तरी इथून पुढं छोट्याशा तांब्यामध्ये तुम्ही पाणी ठेवा. शक्यतो तांब्याच्या पेल्यामध्ये किंवा तांब्याच्या छोट्या तांब्यामध्येच पाणी ठेवायचं आहे. पण जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही छोट्या ग्लासमध्ये स्टीलच्या जरी ठेवलं तरी चालेल, फक्त त्याच्यावर पाणी ठेवत असताना झाकण ठेवायचं आहे. आपण देवपूजा करताना किंवा कुठलंही चांगलं कार्य असू द्या, आपण अग्निदेवाच्या साक्षीने करतो. म्हणजेच सुरुवातीला दिवा लावतो आणि दिवा लावल्यानंतरच कुठलंही कार्य होतं. साधं सगळ्यात महत्त्वाचं आयुष्यातली आपली गोष्ट म्हणजे लग्न. लग्न हे देखील अग्निदेवाच्या साक्षीने सात फेरे घेऊनच होत असतं. त्यामुळं कधीही देवपूजा करताना आपल्याला आधी दिवा लावायचा आहे, नंतरच देवपूजा करायची आहे. दिवा लावून घ्यायचा, नंतर देवपूजा करून घ्यायची. आणि देवपूजा झाल्यानंतर आपण जे पाणी आहे प्याल्यामध्ये ठेवलेलं ते पाणी ठेवत असताना एक काळजी घ्यायची की रोज ते पाणी जे आहे ते प्यायचंच ठेवायचं आहे, कारण ते पाणी आपल्याला तीर्थ म्हणून प्यायचं आहे. त्यामुळं प्यायचंच पाणी भरायचं आहे. आजचं पाणी उद्या लगेच बदलायचं. आठ आठ दहा दहा दिवस ते पाणी तांब्यामध्ये तसंच ठेवायचं नाही. देवपूजा झाल्यानंतर आपण काय करत असतो, मंत्र म्हणत असतो, जप म्हणत असतो, तर आरती करत असतो. जेव्हा आपण आरती करतो किंवा कुठल्याही देवाचं नामस्मरण करत असतो तेव्हा जे तांब्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे ते अभिमंत्रित होत असतं. त्यामुळे ते अभिमंत्रित होऊन त्या पाण्याचं काय बनतं, आपल्यासाठी तीर्थ बनतं. म्हणून ते पाणी जे आहे पिल्यानंतर आपल्या घरातील लोकांच्या शरीरावर किंवा घरात खूप जास्त प्रमाणात फायदे होत असतात. हे जे पाणी आहे ते रोजचं रोज आपल्याला काय करायचं आहे, बदलायचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे हे पाणी आपण देवघरात तांब्यावर पाणी ठेवल्याने घरात सुख शांती समृद्धी नांदते. त्याचबरोबर जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण करायचं हे काम जे आहे ते हे पाणी करत असतं. त्यामुळं अवश्य आपल्याला तांब्याभर पाणी जे आहे ते ठेवायचं आहे. आता तुम्ही म्हणताल की हे जे पाणी आहे ते निगेटिव्ह एनर्जी खे खेचून घेतं, म्हणजेच नकारात्मक ऊर्जा खेचून घेतं, परत निगेटिव्ह मनातील विचार खेचून घेतो, अस्थिरपणा खेचून घेतं. तर हे पाणी तीर्थ म्हणून आपण कसं प्यायचं, त्याच्यात तर सगळं निगेटिव्हच भरलेलं आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ते जरी निगेटिव्ह गोष्टी खेचून घेत असेल तरी आपल्या घरात पॉझिटिव्ह वातावरण म्हणजे सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी ते पाणी आपल्याला मदत करत असतं. आणि हे जे पाण्याचा भरलेला तांब्या आहे तो आपण इकडं तिकडं न ठेवता देवघरात ठेवत असतो. त्यामुळे निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह एनर्जी किंवा निगेटिव्ह विचार, अस्थिरपणा, कोणत्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या जरी खेचून घेत असलं तरी हे पाणी पाणी कधी निगेटिव्ह होत नाही. हे पाणी जे आहे ते पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मकच राहतं. त्यामुळे हे पाणी आपल्याला थोडं थोडं देवपूजा झाली की सकाळी तीर्थ म्हणून थोडं थोडं पाणी काय करायचं आहे, प्यायचं आहे. शिल्लक राहिलेलं पाणी सगळ्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडं शिंपडण करायचं आहे. आणि राहत तरी पाणी शिल्लक राहिलं तर तुम्ही तुळशीला सोडून तुमच्या घरात कुंडी असेल तर कोणत्याही कुंडीतील फुलझाडांना काय करू शकता, घालू शकता. घरा घरातील सर्व सदस्यांना जर हे पाणी पिणं शक्य नसेल तर तुम्ही एकटीनं देवपूजा करत असताना पिलं तरी चालेल. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते की घरात खूप चिडचिड करणारे मुलं असतील किंवा एखादा व्यक्ती आहे की खूप चिडचिडपणा करतो, त्यांना जर हे तीर्थ म्हणून रोज चमचाभर पाणी दिलं तर त्यांचा चिडचिडपणा नक्कीच कमी होण्यात मदत होते. तुम्ही नक्की हा प्रयोग करून बघा. मग तुम्ही असं म्हणाल की आता मग हा छोटा तांब्या पाणी भरून कुठं ठेवायचा, तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश असेल. माझ्या चॅनलवर मंगल कलश कसा लावायचा, कुणाच्या नावाने लावायचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघू शका बघू शकता. जर तुमच्या घरात मंगल कलश नसेल तर माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही मंगल कलश नक्की लावा. आपल्या चॅनलवर मंगल कश कलश कसा लावायचा हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघा. कारण मंगल कलशाचे मंगल कलश लावल्याने आपल्या जीवनात देखील खूप मोठा परिणाम म्हणजे बदल होत असतो आणि खूप चांगले परिणाम मंगल कलशाने होत असतात. घरात मंगल कलश हा देवघरात असलाच पाहिजे, ते कुणाच्या नावाने लावला पाहिजे काय हे सगळं एक याबद्दल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर मंगल कलश हा म्हणजे आपली कुलस्वामिनी आहे, तिच्या उजव्या हाताला लावत असतो. तर हा जो ता पाण्याचा भरलेला तांब्या आहे तो कुलस्वामिनीच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. म्हणजे मंगल कलश कुलस्वामिनी देवीच्या उजव्या हाताला आणि जे पाणी आपण भरून ठेवतोय तांब्यामध्ये ते कुलस्वामिनीच्या डाव्या हाताला ठेवायचं.
घरात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की असा छोटासा तांब्या तुम्हाला देवघरामध्ये भरून ठेवायचा आहे. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तर पुन्हा भेटूया नवनवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि जर काही तुम्हाला शंका असतील तर कमेंटमध्ये अवश्य विचारा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.